तर एक
तर आपण बघितलं एकंदरीतच Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार ही चर्चा रंगलेली असताना आज मात्र राज्याच्या संपूर्ण राजकारणामध्ये खळबळ उडेल अशी एक घडामोड समोर आली, ती म्हणजे एंट्री झाली देवेंद्र फडणवीस यांची आणि देवेंद्र फडणवीस आणि Raj Thackeray यांच्यामध्ये ताज लँड्स एंड मध्ये बैठकही सुरू झालेली आहे. या बैठकीनंतर आजच कोणता मोठा निर्णय समोर येतो का? पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे Raj Thackeray जनतेला आणि संपूर्ण राज्याच्या राजकारणाला काहीतरी सरप्राईज देतात का, हे बघणं महत्त्वाचं असेल.
अगदी बरोबर, थेट जाऊया ताज लँड एंड परिसरात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे उपस्थित आहेत. गिरीश, काय नेमक्या आत्ताच्या घडामोडी आहेत तिथल्या?
सुवर्ण, या ठिकाणी अर्धा तास झालेला आहे. देवेंद्र फडणवीस हे ताजलँड हॉटेलमध्ये पोहोचलेले आहेत. नऊ चाळीस वाजता Raj Thackeray पोहोचले आहेत. त्यामुळे दोन नेत्यांमध्ये मागील अर्धा तासापासून चर्चा आहे, सुरू आहे असं आपण म्हणू शकतो. आणि आता या फडणवीस यांची ही एंट्री अत्यंत सर्वांसाठी सरप्राईजनक आहे, कारण याआधी मागच्या काही दिवसांपासून फक्त ठाकरे बंधू हे एकत्र येणार अशा चर्चा होत्या, कारण दोन्ही नेत्यांच्या ज्या सकारात्मक प्रत वक्तव्य होती आणि त्यामुळेच अशा स्थितीत ठाकरे बंधू एकत्र नाही. दोन हजार सतरा साली ठाकरे बंधू एकत्र आले नाहीत किंवा ती युती फि फिसकटली. अशा स्थितीत यावेळेस दोन हजार पंचवीसला दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार किंवा ठाकरे बंधूंचं मनोमिलन दोन हजार सतरा नाही तर दोन हजार पंचवीसला होईल अशी एक शक्यता होती, कारण दोघांचेही वक्तव्य विशेषतः उद्धव ठाकरे यांचे वक्तव्य ज्या पद्धतीने त्यांनी म्हटलं होतं की चांगली बातमी होईल, अशा स्थितीत देवेंद्र फडणवीस यांची ही एंट्री, त्यामुळे राज्याच्या राजकारणात काही वेगळंच एक चर्चा आहे ते आता सुरू झालेली आहे. देवेंद्र फडणवीस हे आता यामध्ये पोहोचले, अर्धा तास झालेला आहे, त्यामुळे काही वेगळे काही निर्णय होईल का किंवा राज्याच्या राजकारणात काय अजून काही वेगळं घडणार का हे काही वेळातच स्पष्ट होईल. मात्र आत्ताच्या घडीला हे दोन नेते आतमध्ये आहेत, त्या दोन नेत्यांमध्येच चर्चा होऊ शकते आणि त्यामुळे अशा वेळी वेगळा काही भूमिका किंवा मनसेकडून काही वेगळं काही सांग निर्णय येतोय का किंवा भाजपकडून किंवा महायुतीकडून काही वेगळे माहिती येणार का किंवा आणि काही निर्णय येणार का हे पाहावं लागेल. आज काही फायनल काही होणार नाही, परंतु ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. उदय सामंत असतील, एकनाथ शिंदे असतील, हे सातत्याने Raj Thackeray यांना शिवतीर्थावर येऊन भेटत होते आणि त्यानंतर Raj Thackeray यांच्या मुलाखत आली, मुलाखतीत त्यांनी महाराष्ट्रासाठी एकत्र यावं ही भूमिका साध आहे ती ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना घातली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांचं आलेलं वक्तव्य, उद्धव ठाकरे यांनी सातत्याने दोन ते तीन वेळा या ठाकरे बंधूंच्या युतीवर या वक्तव्य केले. आदित्य ठाकरे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळे ठाकरे बंधूंचं यावेळेस नक्कीच मनोमिलन होणार अशी चर्चा किंवा ही शक्यता आहे ती सर्वांनाच होती आणि सर्वांच्याच मनात होतं की यावेळेस होईल. मात्र अशा स्थितीत उद्या आदित्य ठाकरेंचा वाढदिवस, परवा Raj ठाकरे यांचा वाढदिवस, दोघांचे बॅनरवर कार्यकर्त्यांनी फोटो लावलेत एकाच बॅनरवर, त्यामुळे कुठेतरी आता हे सर्व काही होत फायनल होत आहे की काय असं असताना उद् देवेंद्र फडणवीस या ठिकाणी ताज लँड एंड्समध्ये येतात. नऊ चाळीस वाजता आधीच Raj Thackeray येऊन पोहोचलेले आहेत, इतर कोणतेही राजकीय नेते या हॉटेलमध्ये नाही आहेत. अशा स्थितीत हे दोन्ही नेते आतमध्ये आहेत, त्यामुळे या दोन नेत्यांमध्ये काहीतरी वेगळं घडतंय का? काल प्रभाग रचनेसंदर्भातील निर्णय झाला परवा आणि त्यानंतर ठाकरेंकडून त्यांच्या पक्षाची रणनीती बाहेर आली. अशा स्थितीत आता राज्यात स्थानिक.
निश्चितच गिरीश, आपण बघितलं.